BULDANA समाचारमध्ये आपले स्वागत आहे. दिशा महिला बचत गट मध्य गेल्या वर्षी या प्रदर्शनीमधून 10 कोटींवर उलाढाल झाली होती. यावर्षी मात्र हा आकडा जमलेल्या गर्दीवरून अधिक फुगणार असल्याचे दिसते. 1,500वर अधिकृत नोंदणी झाली होती. प्रदर्शनीत 250 पेक्षा जास्त स्टॉल लागले आहेत. दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन अंतर्गत भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शनीचे उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसच्या सरचिटणीस तथा प्रवक्त्या हेमलताताई पाटील या उपस्थित होत्या, तर प्रवक्त्या सुषमाताई अंधारे या उपस्थित होत्या. याशिवाय अनेक मान्यवरांची सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती राहिली आहे. 4 ते 6 ऑक्टोबर दरम्यान चालणाऱ्या या भव्य प्रदर्शनीची उत्सुकता लागून होती. सुरुवातीला रोहिणीताई खडसे यांनी आपल्या भाषणातून सांगितले की राज्य सरकार महिलांना लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये देते, मात्र दुसरीकडे महागाई वाढून ती परत घेत आहे. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली महिलांची फसवणूक होते, असे ते यावेळी बोलत होत्या. शिवसेनेच्या प्रवक्ता सुषमाताई अंधारे यांनी तर राज्य सरकारवर प्रचंड नाराजी व्यक्त केली. लाडका भाऊ म्हणून मुख्यमंत्री हे आता समोर येत आहे, मात्र इथे दिवस कुठे होते असे ते यावेळी बोलत होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी प्रमुख पाहुण्यासह जयश्रीताई शेळके या बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आलेले राज्यपाल यांना भेटण्यासाठी विश्राम भवन येथे गेले होते, मात्र त्यांना 1.5 तास प्रतीक्षा करावी लागली. राज्यात महिलांवर होणारे अत्याचार या विरोधात त्यांनी राज्यपाल यांची भेट घेण्यासाठी त्या ठिकाणी गेल्या होत्या व त्यांना निवेदन देणार होते, मात्र 1.5 तास त्यांना त्या ठिकाणी बसावे लागले असे त्यांनी यावेळी आपल्या भाषणात सांगितले.